काजी साहेब आहेत, निसार भाई आहेत, शफी भाई आहे, इकडे निसार भाई निंबूवाले आहेत, अमजद भाई आहेत. हे सर्वच नगरसेवक आणि सर्वच माणसं हे फार आदरणीय आहेत. आणि या जेंट्स वेअरमध्ये प्रमुख अतिथी म्हणून बरीच नावं या ठिकाणी आहेत. ती नावं मला सर्व पाठ आहे, पण वेळेअभावी डेपमॅनेजर साहेब, डेपमॅनेजर साहेबांचं स्वागत आहे आपल्या या Yeola आगाराचे डेपमॅनेजर साहेब. तुम्ही पुढे या साहेब, इथे या. या ठिकाणी डेपमॅनेजर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी या कलेक्शनला आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि तुमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी शुभेच्छा देतो आणि आपण सर्व शुभेच्छा देण्यासाठीच या ठिकाणी बिलाल भाईच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
चिपका दिया हमने मोबाईल हाथ में.
आपले सर्वांचे धन्यवाद, आपले सर्वांचे मी आभार मानतो.
चाचू क्या?
आणि या त्यांच्या प्रेमापोटी आपण या कलेक्शनला उद्घाटनासाठी इथं उपस्थित झालात.
अरे वीडियो नहीं आ रहा था.
या ठिकाणी मी तुमचे सर्वांचे आभार मानित असताना या रेडीमेड दुकानाचा सुद्धा आपण या दिवाळीमध्ये लाभ घ्यावा. इथं सर्व वाजवी आहे आणि या मुलांनी सर्व वाजवीमध्ये इथं सगळ्या रेडीमेडचा माल ठेवलेला आहे.
खाली का?
नुसतं आपल्याला उद्घाटन करायचं नाही, तर या दुकानाकडे थोडंसं लक्ष द्यायचं आणि दिवाळीची खरेदी इथं करा असं आवाहन तुम्हाला या ठिकाणी करतो.
उनको बुलाओ, ऑटो वाले आए हुए उनके साइन लग रही उनको, तो ऑफिस साइन बुलाओ
आणि सर्वप्रथम बिलालभाई यांच्या हस्ते आदरणीय माणिकभाऊ शिंदे यांचा सत्कार बिलालभाई यांनी करायचा आहे.
वो के पास बुलाओ, के पास लोग
बिलालभाई,
वो कहते हैं हमारे लोग पर हमारा जो वो नंबर उसका एडवांस लगा देता है।
हा.
किसी का नंबर है तो हमारे पास नहीं।
या ठिकाणी हा वृद्ध सत्कार होत आहे.
हाँ, बुलाओ जल्दी.
टाळ्यांच्या आवाजामध्ये आपण माणिकभाऊंचं स्वागत करूया. या ठिकाणी मुफ्ती साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत सुरेगावचे. काजी साहेबांचा सुद्धा सत्कार पुन्हा यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी आपल्या आगाराचे मॅनेजर हिरे साहेब, नावाप्रमाणे हिरे आहेत, त्याच्यामुळे सोनं बिनं काही पाहत बसू नका, आपल्याकडे हिरे आहेत. तर हिरे साहेबांचा सुद्धा सत्कार पप्पूच्या हाताने त्यांचा सत्कार होत आहे, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. या ठिकाणी आता नगरपालिकेच्या मैदानामध्ये उतरणारे बरेच लोक इथं आहेत. इथं एजाज भाई आहेत, रिजवान भाई आहेत, यांचाही सत्कार आपण इथं करावा अशी मी विनंती करतो. चलो, जल्दी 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 जल्दी.
या ठिकाणी निसारभाई आहेत, निसारभाई मेंबर, त्याप्रमाणे निसारभाई निंबूवाले, शफीभाई, अमजदभाई यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. इथं सर्वच सत्काराला योग्य आहेत, परंतु वेळेअभावी सर्वांचा सत्कार करणं शक्य नाही. मजीद सर इथं आहेत, मजीद सरांनी सुद्धा थोडं पुढे यावं. इथं हे खुर्ची रिकामी, खुर्च्यासाठी सगळं आता या पुढे या मजीद भाई, मजीद भाईंचा सत्कार इथं करायचा आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण इथं सर्व उपस्थित झाले. मी या बिलाल भाई आणि त्यांच्या परिवारातर्फे सर्वांचे स्वागत करतो, सर्वांचे आभार मानतो. आणि या स्नेहापोटी आपण इथं उपस्थित झालात. इथं या विचार मंचावर सुद्धा आदरणीय सर्वच उपस्थित आहेत, मी त्यांचेही आभार मानतो. आणि मी विनंती करतो आदरणीय माणिकभाऊ शिंदे यांना की सर्व मंचांनी इथं येऊन या राज कलेक्शनचं उद्घाटन करावं, एक फीत कापावी, रिबीन कापावी अशी विनंती या विचार मंचावरील उपस्थितांना मी करतो. आओ निसार भाई,
ठीक है.
हो या जरा, हा थोडासा
ए राजा, ए वसीम अंदर से वीडियो ना बनाओ.
मेरे को बीच में थोड़ा ना
ए वसीम आगे से वीडियो बना, थोड़ा पीछे होना वसीम, थोड़ा पीछे हो, पीछे हो.
आओ मुन्ना भाई,
आओ आओ आओ
कवर करतो.
तुम आगे आओ ना.
आओ निसार भाई, आओ शफी भाई, आओ आगे.
दोनों तरफ का ही है गाला.
हॅलो, लाईव्ह चालू.
बोलो क्या लेने का है, बोलो.
याच्यातलं दाखवा आम्हाला.
कसलं दाखवू?
नाही, एक नंबरचा.
नंबर.
हा, हे दाखव रे भाऊ, तुमची हातात दिलं त्यांचे.
तुमको नहीं आएगा?
नहीं, निकालना मेरे साइड.
नहीं, पर लेना पड़ेगा भाई आप.
निकालना फिर.
हाँ, भाऊ के हाथ में नोट रखना पड़ेंगे अभी.
मेरे को जाए लेना है. क्वालिटी दे जरा.
भाऊ के हाथ के पहले गिरे खोलूंगा ना अभी.
शुभेच्छा.
देतो ना आता.
बोल ना.
आज या ठिकाणी राज
हा बस.
पत्रिका तो मुन्ना पप्पू आ जा तुम.
कलेक्शन या रेडीमेड आणि इतर बाबतीचं जे एक उपलब्धता ग्राहकांकरता होईल त्या दृष्टीने त्याचं उद्घाटन आयोजित केलं होतं.
हाँ, तुम दोनों एक उधर एक.
ते माझ्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. मला या उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल खरे तर मी धन्यवाद देतो. आणि आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की हे शॉपिंग कॉम्प्लेक्स हे सर्व नगरसेवकांचा एक एक गाळा होता,
वो भी बोला ना.
बरोबर आहे? आणि तो गाळा प्रत्येक नगरसेवकाला त्यावेळेस 32 नगरसेवक होते, तर 28 लोकांना साधारण त्यावेळेस मला वाटतं तुम्ही दे ना.
है ना सेट है ना योगेश सेट आओ ना, योगेश सेट आओ.
मेरे को कहा दिए?
हा, योगेश शेठ पासूनच सुरू आहे. तुम्ही का आता तुम पुल में थे ना यार, क्या नहीं क्या बोल, पुल में थे, पुल में नहीं हुआ.
मेरे को कहा दिए? मेरे को नहीं तुमने नहीं नहीं नहीं, वो मेरा पहले हुए लेना,
नहीं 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 नहीं
तुमने नहीं दिया तुमको.
भाऊ इथं बोलायचंय बाहेर तुम्हाला,
बरं ठीक आहे, ठीक, चलो.
नहीं, पहले अंदर गिरी के इधर हो रहा
मी या ठिकाणी या दुकानाची चांगली भरभराट होईल अशी शुभेच्छा देतो. आणि हे दुकान दोन तोंडाचं स्टँड मधनही या ठिकाणी गिराईक येईल आणि या रस्त्याने पण येईल.
दोन्ही बाजू.
हे भैयासाहेब देशमुख मार्केट आहे आणि योगेश भाऊ पण या कार्यक्रमाला उपस्थित आहे. अनेक सर्व मान्यवर उपस्थित आहे. या सर्वांच्या सहकार्याने हे दुकान चालावं आणि भरभराट व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हे कोण आहे आपले?
ये भाई गिरे करो दादा.
अप्पू.
आम्ही निसार म्हणजे बोल. एवढं गाणं जोरात झालं काय म्हणायचं?
थोडा बैठ जाओ, खुर्ची बैठ जाओ जरा. भाऊ या ठिकाणी हिरे साहेब कुठं? हिरे साहेब शुभेच्छा द्या.
उठे या उठे.
आगाराचे आगार प्रमुख तुम्हाला शुभेच्छा देत आहे या राज कलेक्शनला.
ना सगाने उनको तो ले ले मिठाई वो.
माननीय हिरे साहेब भाऊ या.
आजचं जे राज कलेक्शन
जरा ख्याल रखो इधर, थोड़ा ख्याल दो.
रेडीमेड
रुक बेटा.
दुकानाच्या उद्घाटनासाठी जमलेले आपल्या येवल्या तालुक्याचे तसेच येवला शहराचे भाग्यदाते माणिक भाऊ, तसेच या कार्य उद्घाटनासाठी जमलेले मान्यवर आणि श्रोतेगण, जर आज विचार केला की आपलं येवला जर शहर जर म्हटलं, येवला शहर जर म्हटलं तर आपलं पैठणीचं माहेरघर आहे.
मुन्ना मुन्ना.
पैठणी म्हटली तर कापडच. तर त्याच याच्यामध्ये आमचे बिलालभाई जे आमच्या आणि आमच्या एसटी महामंडळाचे त्यांच्याशी वर्षानुवर्ष ऋणानुबंध आहेत. त्यांचं तिथं शॉप पण आहे आमच्या याच्याकडे. त्याच याच्यातून त्यांच्या मुलांनी त्यांचा आदर्श घेऊन त्यांचं मोबाईल शॉपिंग पण आहे. त्यात आज अजून त्यांनी आता कपडा मार्केटमध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे. आणि आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एकच आवाहन करेल की आमचे जे बिलाल भाई आहेत त्यांनी आमच्या जनरल स्टोअर्सला सुद्धा जी क्वालिटी, म्हणजे त्यांची जर किंमत पण कमी असते, क्वालिटी पण, आणि त्यांचं दुकान असं आहे की तिथून त्यांचा कस्टमर परत जात नाही. तसंच आज सुद्धा मला आता मी जे त्यांचं दालन जे पाहिलं, त्याच्यात जी व्हरायटी पाहिली, तर त्या कपड्यांच्या दुकानातून सुद्धा जे कस्टमर आतमध्ये येईल ते परत जाणार नाही अशी मला खात्री वाटते. तरी मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणा सर्वांना एकच आवाहन करेन की आपण आता दीपावलीचा हा जो सीझन आहे या सीझनमध्ये आपल्या या राज कलेक्शन मधूनच कपड्यांची खरेदी करावी. आणि मला मान्यवरांनी व आयोजकांनी संयोजकांनी जी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी एजाज भाई बोलतो एजाज भाई.
आज बड़ी खुशी का मौका है कि हमारे दोस्त पप्पू भाई, मुन्ना भाई, इन्होंने एक नया बिजनेस चालू करा और खुशी की बात है कि मेरे वार्ड के लोग हैं, तो इंशाल्लाह जितना हमारे से कोशिश रहेंगी एक दूसरे को धंधा बिजनेस कैसा बढ़ेगा, हमारा हमेशा सपोर्ट रहेगा. और अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि अल्लाह ताला तुमको दिन दुगनी चार चार चौगनी तरक्की दे. आमीन सुम्मा आमीन.
यानंतर या कार्यक्रमाचे आपले प्रमुख आदरणीय माणिकरावजी शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी इथं मार्गदर्शन करावं.
मंचावर उपस्थित असलेले हिरे साहेब, इजाज भाई मेंबर आणि या ठिकाणचे सर्व हे माजी काही भावी असे सर्व नगरसेवक प्रमुख जे अजीज भाई आणि हे दुकान ज्यांनी सुरू केलं ते बिलाल भाई, त्याचप्रमाणे पप्पू भाऊ आणि मुन्ना भाऊ, यांच्या या दुकानाचं नावच मुळात राज कलेक्शन, ते सर्वांना आपलंसं वाटावं अशा पद्धतीचं हे नाव आणि त्यातनं मिळणारी सेवा ही मला असं वाटतं गेल्या 25 वर्षापासून या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये हा व्यवसाय करतो. मुळात हे शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील निर्माण होत असताना योगेश भाऊचा पहिला गाळा या ठिकाणी एक नंबरला आणि उर्वरित जागा या बहुत करून त्या काळात असलेले जे नगरसेवक होते त्यांच्या माध्यमातून दिल्या गेलेल्या आहेत. या ठिकाणी आता मला नावं नाही सांगता यायचे, आता निसार भाई म्हणे मला नाही आठवत, परंतु त्या गाळ्या जे तुटलेला गाळा होता तो देखील माझ्याच काळातला होता. ते नाकारत असले तरी ही वस्तुस्थिती आहे. अरे भाई बर होते, सही है क्या नहीं? अब निसार भाई क्यों नाकारते? तुमने नाकारा, ये हाँ बोला, एक मिनट बात सुनो, तो भी तुम्हारा टिकट जाने वाला नहीं किधर, वो तुमको टिकट देने वाले.
नहीं नहीं.
अमजद भाई का भी वही है, पर अमजद भाई अपने काल में नहीं थे. शफीक भाई को तो मैंने बोला अब मेंबर बहुत हो गए, घर में अध्यक्ष था, अभी अध्यक्ष की उम्मीदवारी मांगो.
पण अभी अगर तुम्हारे साथ में आ गए तो?
मेरे साथ नहीं भी रहे तो भी अध्यक्ष की उम्मीदवारी लाना उन्होंने, फिर देखते क्या करने का.
हाँ, देखो भाऊ ने जबान दे दी अभी भी.
क्या बोला मैंने कि उम्मीदवारी अध्यक्ष की लाने की, नगर सेवक की नहीं.
हाँ हाँ, वो अध्यक्ष ही ना. देखो बोला क्या.
तो आज या ठिकाणी या शुभ प्रसंगी आपण सर्वच मोठ्या आनंदाने सामील झालो. हे दुकान चांगलं भरभराटीने चालावं अशीच मी या प्रसंगी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आनंदात संपन्न झाला. हे या ठिकाणी काजी साहेब पण आहेत, रस्ते सुरेगाववाले, त्यांच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण शुभेच्छा दिल्या असं मी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इस जगह पे काजी साहब यहाँ है, उन्होंने कहा कि मैंने पहले ही दुआ कर दी है. आते ही साथ दुआ में मैं बैठा हुआ था, मैंने दुआ कर दिया हूँ इस दुकान के लिए. अल्लाह जो है तो इसमें तरक्की और बरकत दे. आज आपण या ठिकाणी सर्वच उपस्थित झालात आणि बिलाल भाईच्या प्रेमापोटी आपण या कलेक्शनला, राज कलेक्शनला भेट दिली. इथलं उद्घाटन माणिक भाऊ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे आणि आजचा एक हा जो कार्यक्रम, छोटेखानी कार्यक्रम होता, हा संपला असं मी सर्वांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
खरेदी करा.
खरेदी करा म्हणून सांगा.
आणि या राज कलेक्शन मध्ये आपण दिवाळीची खरेदी करावी असं आवाहन मी या प्रसंगी सर्वांना करतो. धन्यवाद.
अल्लाह.